एकदा का आपल्या जीवनामधून माय निघून गेली ना, तर प्रेमाचा हात फिरवणारे आपल्या चेहऱ्यावरून दुसरं कोणी राहत नाही. दगडावर घसरणारं चंदन म्हणजे बाप आहे, इमारतीचा पाया म्हणजे बाप आहे. एकदा का आपल्या जीवनामधून आई बाप निघून गेले ना, तर काय होतं? माझी या दादांना विनंती आहे, जा आपल्या आईच्या फोटोपाशी आणि हात जोडून म्हणावं, आई जोपर्यंत तू होतीस ना तोपर्यंत तुझी किंमत नाही ग कळाली. आई जोपर्यंत तू होती तोपर्यंत तुझी किंमत नाही कळाली. तू आमच्यामधनं निघून गेल्याच्या नंतर आज तुझी किंमत कळाली. दादांनो, आपल्या जीवनामधून बाप निघून गेला, आई निघून गेल्याच्या नंतर आपल्या तोंडावरून प्रेमाचा हात फिरवणारे आई राहत नाही. आपले स्वप्न, आपल्या इच्छा बापाला सांगता येणार नाही. तुमच्या जीवनामधून आई निघून गेले ना, तुम्ही असं समजू नका की आम्ही परक झालो. तुम्ही असं समजू नका की आम्हाला आई नाही. जा त्या आळंदीला, जा त्या माऊली ज्ञानोबरायपाशी, लाई लाई जीवाला झाड देती रे सावली, ज्याला नाही जगे कुणी त्याला माझी आळंदीची ज्ञान राज माऊली. जा त्या माऊलीपाशी, त्यांच्या जीवनात पण आई आणि वडील निघून गेले होते. दादांनो, साधकाला माऊली ज्ञानोबरायांशिवाय दुसरं कोणी नाही आणि माऊली ज्ञानोबरायांना सुद्धा साधकाशिवाय
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
आपल्या जीवनामधून जर आई निघून गेली ना, तुम्ही असं समजू नका की आपण परक झालो. आम्ही परक झालो. जा त्या माऊली ज्ञानोबरायकडे. तिथं जर साधक गेला ना तर ती समाधी साधकाकडे बघून गदगद हसते. एवढी ताकद जर कशात असेल तर माझ्या माऊली ज्ञानोबरायांमध्ये ताकद आहे. अरे आपल्या मुलाला समाजामध्ये घ्यावं, आपल्या मुलाच्या मुंज्या व्हाव्या याकरिता देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा भोगणारी सुद्धा एक महाराष्ट्रातील आई वडीलच आहे. आपल्या मुलाकरिता विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेने इंद्रायणीमध्ये देहांत प्रायश्चित्त भोगलं. कशाकरिता? तर माऊली ज्ञानोबरायांना आपल्या मुलांना समाजानं स्वीकारलं पाहिजे, समाजानं आपल्या पदरामध्ये घेतलं पाहिजे. पण कोणी पदरामध्ये घेत नाही. माऊली ज्ञानोबाराय भिक्षा मागाय गेल्याच्या नंतर भिक्षा सुद्धा देत नाही. काहींनी वंजण टाकली तर त्याच्यामध्ये माती टाकतात. एवढे हाल माझ्या माऊली ज्ञानोबरायांचे झाले. एवढे हाल जर कुणाचे झाले असतील, तुकोबरायांचे सुद्धा एवढे हाल झाले, ज्ञानोबरायांचे सुद्धा हाल झाले. आपल्या जीवनामधून आई निघून गेल्याच्या नंतर जे दुःख होत ते फक्त त्याच व्यक्तीला माहिती, ज्याच्या जीवनामधून आई निघून गेले त्यालाच माहिती. जर आपल्या जीवनामधून बाप निघून गेला, जर आपल्या घरामध्ये बाप जिवंत असेल, दारुडे असू द्या, कसला असू द्या, कोणत्या माणसाची हिंमत होत नाही आपल्या घराकडे नजर वर करून बघायची. पण एकदा का आपल्या जीवनामधून बाप निघून गेला, आई निघून गेली, खूप दुःख होत. अरे आई निघून गेली म्हणून रडायचं नाही, बाप निघून गेला आई म्हणून हसायचं नाही. आई निघून गेली म्हणून रडायचं नाही, बाप निघून गेलाय म्हणून हसायचं नाही. माऊली ज्ञानोबरायांकडे जावा, तिथं गेल्याच्या नंतर ज्ञानेश्वरी हातात घ्या आणि ती वाचा. आई आणि बाप निघून गेल्याच्या नंतर जावा माऊली ज्ञानोबरायांकडे, ती समाधी त्या साधकाकडे बघून गदगद हसते. एवढी ताकद आमच्या माऊली ज्ञानोबरायामध्ये.
ए माऊली हे